मंडळी, काय झालं माहिती आहे का, मी आणि माझा दोस्त एकदा फिरायला निघालो होतो. दोस्ताच्या गाडीतनं प्रवास करत होतो आणि सांगतो, इतकं निवांत बसून गेलो ना, अहो काय सांगू, गाडी एवढी मस्त ना, गाडीने एवढं मस्त ॲव्हरेज दिलं ना की वाटलं बास हीच गाडी हवी. जिथं बाकी गाड्यांना चार पाच हजाराचं पेट्रोल लागतं का नाही, तिथं हिला पावणे तीन तीन हजाराचं सगळं झालं. मग म्हटलं राव, ही गाडी म्हणजे ना आवरच आहे. अहो कुठं बी जा की आणि कसं बी जा, पण जरा लांबचा रूट असेल ना तर हीच गाडी पाहिजे बघा. पार विमानात बसल्यागत वाटतं, मस्त अगदी आरामात, एकशे एक फीचर्स हो, आणि स्पीड ना लाजवाबच. पण मी एवढं बोलली बरं का, तरी अजून गाडीचं नाव सांगितलं नाही की हो. तर मंडळी, ही गाडी म्हणजे कुठली माहिती आहे का? मारुती सुझुकीची स्विफ्ट. आणि स्विफ्ट म्हटलं की नादच करायचा नाही बघा. एकेकाळी जसं प्रत्येक माणसाकडं सायकल असायची का नाही, तशी आज प्रत्येक घरात स्विफ्ट असतेच असते. अहो लोकांकडे जमीन विक्री झाली का नाही की पहिल्यांदा स्विफ्ट बुक केली जायची. पुणे, मुंबई, नागपूर, कोल्हापूर, कोकण कुठे बी जा, स्विफ्ट दिसल्याशिवाय राहतच नाही. पूर्वी ही गाडी केवळ घरगुती उपयोगापुरती मर्यादित होती, पण नंतर ती डॉन, राजकारणी, जमीन खरेदी करणारे आणि पैलवान लोकांची एक आवडती गाडी बनली. आज तर स्विफ्ट ही सगळ्यांच्याच घरासमोर तीही दिमाखात उभी असते. आणि हे सगळं शक्य झालं ते मारुती सुझुकीच्या कंपनीमुळं, जी अर्धी भारतीय आणि अर्धी जपानी आहे. मंडळी, सध्याच्या घडीला या स्विफ्टने सगळ्यांचंच मार्केट जाम केले बघा. आणि म्हणूनच आज आपण एका स्विफ्टने कसा सगळ्यांचा बाजार उठवलाय याचबद्दल या व्हिडिओतून आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, भारतीय ऑटोमोबाईल क्षेत्रात आजवर भरपूर गाड्या आल्या बरं का. त्यात भारतीय गाड्या होत्याच की हो, आणि परदेशी कंपन्यांच्या गाड्याही भरपूर होत्या. मात्र maruti suzuki कंपनी जी निम्मी भारतीय आणि निम्मी जपानी आहे, तिच्या गाड्यांनी भारतीय बाजारात एक वेगळं स्थान निर्माण केले आणि त्यातलीच एक महत्त्वाची गाडी म्हणजे स्विफ्ट. स्विफ्ट ही गाडी मंडळी अशी आहे ना की ती भारतीय रस्त्यांसाठीच बनली असं वाटतं. कारण बघा की ही गाडी तुम्हाला एकाच वेळी हायवे पण दिसते की लगेच रानात कुठेतरी झाडाखाली निवांत उभी राहिलेली सुद्धा दिसते, कुठं आणखीन फाईव्ह स्टार हॉटेलमध्येही दिसते, तर कधी बहुतांश लोकांच्या दारात सुद्धा असते. आणि याचं श्रेय द्यायचं झालं ना तर भारतीय तसेच जपानने मिळून बनवलेल्या या maruti suzuki कंपनीला. आता या कंपनीची टेक्निकली दृष्टिकोनातून चांगलं व्हर्जन म्हणून बाजारात आणलेली त्यांची ही पहिलीच गाडी होती. साधारण अकरा मे दोन हजार पाचच्या दरम्यान ही गाडी भारतात ही लॉन्च झाली होती. पाच सीटर असणारी, कुठल्याही पार्किंगमध्ये अगदी आरामात ही पार्क होणारी आणि पुरुषांसह महिलांनाही सहज चालवता येणारी ही गाडी होती. साधारण काय आहे ना मंडळी की आपल्याकडे शहरात पार्किंग म्हणजे जागा कमी, आणि यावर स्विफ्ट सारखी जर गाडी असेल ना तर मग पार्किंगचं टेन्शनच नाही हो. अगदी कट टू कट जागेत सुद्धा स्विफ्ट आरामात पार्क होते. पण मंडळी, ही स्विफ्ट गाडी मारुती सुझुकीची अशी पहिली गाडी होती जी एकाच वेळी भारतात आणि जागतिक पातळीवर लॉन्च झाली होती. त्यामुळे याचे फीचर्स तेव्हा उत्तम होते. याचे स्टेअरिंग इतर गाड्यांपेक्षा वेगळं आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचं बनवलं गेलं होतं. आता त्यामुळे ही गाडी चालवताना एखादी विदेशी गाडी चालवल्यासारखं वाटायचं. आणि त्या काळात अनेक कंपन्या भारतीय गाड्यांना म्हणून त्याच त्या ठराविक फीचर्ससह या गाड्या बनवत होत्या, त्याचे फीचर्स देत होत्या. मात्र स्विफ्टने मारुती सुझुकीलाच नव्हे तर संपूर्ण भारतीय कार उद्योगालाच वर आणलं. मंडळी, एकेकाळी स्विफ्टला बाजारात कॉम्पिटिशन हे होतंच हो. ह्युंडाई आणि इतर कंपन्यांच्या गाड्या होत्याच, मात्र स्विफ्टने मारुती सुझुकीलाच वर आणलं. त्याचं झालं असं, ही स्टोरी अशी आहे, तुम्हाला सांगतो डिटेलमध्ये, की दोन हजार साली मारुती कंपनीने व्हर्सा नावाची गाडी लॉन्च केली होती.
त्यांना वाटलं की गाडी चांगली चालेल, पण ती गाडी काय फारशी चाललीच नाही म्हणजे त्या काळात. आणि याच वेळी हुंडाईची सेंट्रो गाडी मारुतीच्या वॅगनारला फाईट देत होती. वॅगनारमध्ये तेव्हा काही दोष होते तेव्हाच्या मॉडेलमध्ये, म्हणून तीही फारशी तेव्हा चालली नाही. आणि तेव्हाच्या दोन हजार सालानंतर maruti suzuki मागे पडायला लागली होती. काही गाड्या त्यांच्या फेल गेल्या तर काहींचा खप कमीच झाला. आणि तेव्हा भारतीय आणि जपानी इंजिनियर्सनी एकत्र येऊन असं ठरवलं होतं की एक अशी गाडी बनवायची जी जगभरातच चालेल. आता दोन हजार साली त्यांनी एक गाडी अशी तयार केली, तिचं नाव होतं मंडळी स्विफ्ट. हिचं पहिलं सादरीकरण जागतिक मोटर शोमध्ये करण्यात आलं आणि सगळ्यांनीच तिचं प्रचंड कौतुक केलं. मात्र भारतीय मार्केटमध्ये ही गाडी चालेल की नाही यावर जरा प्रश्नचिन्ह होतं, म्हणून आधी ही गाडी जपानमध्ये लॉन्च केली आणि तिथं तिला जबरदस्त प्रतिसाद मिळाला. कमी जागेत मावणारी, अगदी ताकदीनं पळणारी, पाच जण किंवा चार जण आरामात बसेल अशी गाडी होती. सामान ठेवायलाही चांगली जागा आणि ॲव्हरेज सुद्धा एक नंबर. भारतामध्ये स्विफ्ट लॉन्च होण्याआधी तिचं टेस्टिंग पूर्ण देशभर फक्त रात्रीच केलं जायचं, कारण कंपनीला ही गाडी गुप्त ठेवायची होती. आणि अखेर अकरा मेच्या आसपास दोन हजार पाचच्या दरम्यान ही गाडी भारतात लॉन्च झाली. आता बघता बघता स्विफ्ट देशभर झपाट्याने लोकप्रिय झाली की हो. यामध्ये एस्टीम गाडीचं G thirteen B B engine वापरलं गेलं होतं. पण तुम्हाला माहिती आहे का मंडळी की हीच स्विफ्ट बंद करायची वेळ आली होती, कारण स्विफ्ट बनत असताना मारुतीच्या बाकी गाड्या चालत नव्हत्या आणि इतर इंटरनॅशनल मॉडेल भारतात लॉन्च करणं ही तेव्हा रिस्क होती आणि तरीही त्यांनी धाडस केलं होतं. आता त्या स्विफ्टमुळे maruti suzuki कंपनी अक्षरशः तरली होती, कारण एकट्या स्विफ्ट गाडीनं कंपनीला अशा उंचीवर नेलं की आज maruti suzuki आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचलेली आहे. मंडळी, जशी स्विफ्ट आली तसं सगळेच बदललं. ॲव्हरेज, जागा आणि मजबूती ही या स्विफ्टची खासियत आहे. आणि हळूहळू ही गाडी भारतीय रस्त्यांवर धावायला लागली. पुढे दोन हजार आठमध्ये स्विफ्टचं डिझेल मॉडेल आलं, तेही तुफान चाललं होतं. अगदी दोन हजार आठमध्ये डिझायर ही सेडान गाडी आली आणि आज ओला उबेरसारख्या सेवांमध्ये ही गाडी मंडळी फार महत्त्वाची मानली जाते. पुढे दोन हजार अकरामध्ये मारुतीने जुने इंजिन बदलून के सिरीज नावाचं इंजिन आणलं होतं, जे फुर फार प्रसिद्ध झालं. आता ज्यामुळे गाडी आणखीन ताकदवान झाली. लोक फक्त रस्त्यांसाठी नव्हे तर रॅली स्पर्धांसाठीही स्विफ्ट वापरायला लागले होते. कुठलाही रस्ता असो, स्विफ्ट तितक्याच मस्तीत चालते. पुढे मंडळी दोन हजार तेरापर्यंत दहा लाख स्विफ्ट विकल्या गेल्या होत्या आणि याचं सेलिब्रेशन म्हणून ग्लोरी आणि डेका नावाने स्पोर्टी लुकमधील लिमिटेड एडिशन गाड्या त्यावेळी बाजारात आणल्या. स्विफ्ट म्हणजे मागच्या बाकावरचा एक हुशार पोरगा बरं का, जो दंगा करतो, गप्पा मारतो, पण अभ्यासात बरं का टॉप, म्हणजे ॲव्हरेजमध्ये सुद्धा भारी बरं का. आणि साऊंड सिस्टीम लावून स्विफ्ट फिरवायची म्हणजे एक वेगळीच मजा हो. घाटात नागासारखी वळण घेत जाते, ओव्हरटेक करताना तर काय खतरनाक ओव्हरटेक करते. दोन हजार अठरामध्ये स्विफ्टचं नवं व्हर्जन आलं, जुन्यापेक्षा हलकं पण ॲव्हरेज जबरदस्त. आता त्यावेळी कंपनीचं म्हणणं असं आहे की पन्नास टक्के ग्राहक हे आमचे नवे आहेत स्विफ्ट घेतानाचे, तर पंचेचाळीस टक्के ग्राहक हे पस्तीस वर्षाखालचे आहेत. मंडळी, ह्यावरनं समजतं की स्विफ्टची क्रेज अजूनही तुफान आहे. मंडळी, दोन हजार अठरापर्यंत जवळपास वीस लाख गाड्या विकल्या गेल्या होत्या आणि आज ही संख्या तीस लाखाच्या वर पोचली. अगदी आज म्हणजे सी एन जीचं मॉडेल आल्यानंतर तर स्विफ्टने पुन्हा धुमाकूळ घातलाय. थोडक्यात स्विफ्टने तिच्या सिरीजमधल्या सगळ्या गाड्यांना मागे टाकत स्वतः टॉपवर ठेवलं आहे. बाकी मंडळी, तुम्ही स्विफ्ट चालवली का हो? तुम्हाला स्विफ्टबद्दल काय वाटतं? तुमच्या कोणाकडे स्विफ्ट आहे का? कमेंट करून जरूर लिहा की मग. आणि हो, विशेष भारीला अशा कंटेंटसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.